नमस्कार शेतकरी मित्रांनो, लाखो शेतकरी बांधव आज प्रतीक्षेत आहे ते म्हणजे पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या येणाऱ्या हप्त्यांसाठी. खरोखर आता पी एम किसानचा येणारा हप्ता हा ऑक्टोबर महिन्याच्या तीस ऑक्टोबरच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा एकविसावा हप्ता वितरित होणार अशी माहिती आपल्याला सोशल मीडियावरती मिळत आहे. मग खरोखर आता हा तीस ऑक्टोबरच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार का, याबद्दल सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला हा हप्ता जमा होण्यासाठी महत्त्वाची काही कामे करावयाची आहे त्याबद्दलही माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता हा बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला अशी माहिती आपल्याला सोशल मीडियावरती मिळते. मग ते खरोखर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला का, तर अजिबात नाही. हा जो हप्ता जमा झालेला आहे तो पंजाब असेल, हरियाणा असेल, इतर राज्यांमध्ये म्हणजे तीन राज्यांमध्ये हा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाने जी अतिवृष्टी झालेली आहे सप्टेंबरमध्ये, त्या अतिवृष्टी लक्षात घेता शेतकऱ्यांना मदत व्हावी यासाठी वाढीव अनुदान ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसानच्या एकविसाव्या हप्त्याच्या रूपामध्ये जमा केलेला आहे. परंतु आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अद्यापही त्याबद्दल कुठलीही अपडेट नाही की हप्ता कधी जमा होणार. त्यामुळे मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ऑक्टोबर महिन्याचे अवघे एक ते दोनच दिवस बाकी राहिलेले आहे, परंतु ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसानचा एकविसावा हप्ता हा नक्कीच जमा होणार नाही. तर तो केव्हा जमा होणार हे आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर तुमची ई के वाय सी कंप्लीट केलेली नसेल तर त्वरित करून घ्या. त्यानंतर तुमचं फार्मर I D card जर तुम्ही काढलेलं नसेल तर तेही त्वरित काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या हप्त्यांपासून वंचित राहावं लागणार नाही. कारण शेतकरी मित्रांनो, आपल्याला सरकारच्या माध्यमातून जे काही अनुदान भेटत असतं तर त्यामध्ये ई के वाय सी कंप्लीट असणं, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस असणं, त्यानंतर आपलं फार्मर I D card असणं आणि आपलं आधार हे बँकेला लिंक असणं, या चारही गोष्टी खूप महत्त्वपूर्ण असतात. या चारही गोष्टी जर तुमच्या यस असतील तर आणि तरच तुम्हाला कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ भेटत असतो. त्यामुळे या चारही गोष्टी तुमच्या कंप्लीट आहे की नाही ते सर्वात अगोदर तुम्ही चेक करा. कारण शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी अनुदान जे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं आहे यामध्ये अनेक शेतकऱ्यांना ते जमा झालं नाही, म्हणजे ते पात्र असून सुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये ते जमा झालेले नाही. त्याचं एकमेव कारण असं आहे की त्या शेतकरी बांधवांकडे एकतर फार्मर I D card नव्हतं किंवा मग त्यांची ई के वाय सी कंप्लीट नव्हती, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई ही जमा झालेली नाही. त्यामुळे तुम्हाला जर सरकारी कुठली पीक विमा असू दे, नमो शेतकरी योजना असू दे, अतिवृष्टी नुकसान भरपाई असू दे, त्यानंतर लाडकी बहीण योजना असू दे, कुठलीही योजना असू दे, तुम्हाला जर त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम, आधार बँकेला लिंक असणं आणि फार्मर I D ही चारही ऑप्शन तुमचे यस असणं खूप गरजेचं आहे. जर यातले एक सुद्धा तुमचा पर्याय जर नो असेल तर तुम्हाला कुठल्याही योजनेचा लाभ हा भेटणार नाही. त्यामुळे सर्वात अगोदर तुम्ही या चार गोष्टी कंप्लीट असणं तुमच्या आवश्यक आहे. तुम्ही याची वारंवार काळजी घेतली पाहिजे.
मित्रांनो, आता झालं पी एम किसान आणि नमो शेतकरीच्या रकमेत वाढ झाली का, असाही प्रश्न शेतकरी बांधव विचारत आहे. तर मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारने हा आपल्याला शब्द दिला होता, हेही तितकंच खरं आहे की पी एम किसानचा येणारा हप्ता तीन हजार रुपये, नमोचाही येणारा हप्ता तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असं सांगण्यात आलं होतं. परंतु प्रत्यक्षात मात्र तसं काहीही घडलेलं नाही. सरकारने पी एम किसान असेल किंवा नमो शेतकरी असेल, दोन्ही योजनेच्या रकमेमध्ये अजिबात वाढ केलेली नाही. उलट जे हप्ते आपल्याला रेग्युलर भेटत होते निवडणुकी अगोदर, विधानसभा निवडणुकीपूर्वी हप्ता आपल्याला प्रत्येक तीन महिन्यामध्ये हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये न चुकता जमा होत होता, तर तो निव विधानसभा निवडणुकीनंतर किंवा रिझल्ट लागल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेत जमा होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपण जर पाहिलं तर सुरुवातीला प्रत्येक तीन हे हप्त्या तीन महिन्यांमध्ये हा हप्ता रेग्युलर जमा होत होता, परंतु आता मात्र तीन महिनेही उलटून जातात, चारही महिने होतात, तरीसुद्धा हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केला जात नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, आता अशी अपडेट समोर येते की नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमोचा पहिला नमोचा आठवा हप्ता आणि पी एमचा एकविसावा हप्ता हे दोन्ही हप्ते म्हणजे नमोचे चा दोन हजार रुपये आणि पी एम किसानचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पुढे निवडणुका देखील येत आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे हप्ते लवकरच जमा केले जातील नोव्हेंबर महिन्यामध्ये, अशीही शाश्वती सर्वजण देत आहे. मित्रांनो, ही होती संपूर्ण नमो शेतकरीचा आठवा हप्ता आणि पी एम किसानचा एकविसावा हप्ता केव्हा जमा होणार, त्यासाठी तुम्हाला कोणकोणती महत्त्वाची कामे करावयाची आहेत आणि पी एम किसानच्या आणि नमोच्या रकमेत वाढ झाली का, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती योग्य वाटल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी बांधवांसाठी आवश्यक असणारे सर्व व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आवश्यक येत असतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.